सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे कस्टमरांचे हे दोन ब्लाऊज आहेत, एका कस्टमराचे हे दोन आणि हे दुसऱ्यांचं एक आहे. अशा पद्धतीने मला तीन ब्लाऊज कट करायचे आहेत आज आणि हे तयार करायचे आहेत. तर हे तीनही ब्लाऊज मी कसे कट करते अगदी कमी वेळामध्ये ते आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथे हे माझे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत. तर असा एक सेट आहे अठ्ठावीस ते अडतीसचा. या पॅटर्नहून ब्लाऊज मी कट करणार आहे. खूप कमी वेळ लागतो कट करायला, अगदी पाच मिनिटांमध्ये एक ब्लाऊज कट करून तयार होतं. तर आता मी दाखवते सेटमध्ये काय काय मिळणार आहे. तर हे पाठीमागलचे भाग आहेत, त्याच्यावरती उंची वगैरे सर्वच लिहिलेली आहे. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस अशा पद्धतीने सहा साईज मिळतात. त्याच्यात हे समोरचे भाग आणि त्याच्या या कटोऱ्या, सहा कटोऱ्या, प्रत्येकाचं काही सर्व काही वेगवेगळं मिळणार आहे. तर याच पॅटर्नहून आपल्याला आज ब्लाऊजची कटिंग करायची आहे. आणि या तीन बाह्या आहेत, अठ्ठावीस तीसची एक बाही, बाहीवरती काय लिहिलेलं आहे, अस्तरची बाही या रेषेहून कट करावी आणि दुसऱ्या साईडने बिना अस्तरची बाही पूर्ण कट करावी असं लिहिलेलं आहे. त्यानंतर बत्तीस, चौतीस, छत्तीसची एक बाही, उंची वगैरे सर्वच लिहिलेलं आहे बाहीवरती पण. अडतीस चाळीसची एक बाही, त्यानंतर एक लांब बाही, लांब बाहीवरती पण उंची वगैरे सर्व आहे मार्जिनसह. आणि इथं सर्व ब्लाऊजचा हा चार्ट अशा पद्धतीने तुम्हाला हा अठ्ठावीस ते अडतीसचा सेट मिळणार आहे. याची प्राइस पण मी तुम्हाला पुढे सांगेन. तर याच्याहून हे आपल्याला तीन ब्लाऊज कट करायचे आहेत. तर कोणती मापं घेणं गरजेचं आहे या पॅटर्नहून ब्लाऊज कट करण्यासाठी ते बघूया. तर आता हे जे दोन ब्लाऊज आहेत ना एकाच ताईंचे आहेत, तर हे दोन्ही ब्लाऊज मी एकसाथ कट करणार आहे आणि दुसरं जे आहे ते दुसऱ्यांचं आहे ते वेगळं कट करेन. आणि माझ्या रेडीमेड ब्लाऊजच्या पेपर कटिंग पॅटर्नहून ब्लाऊज जे आहेत ना ते खूप एकदम परफेक्ट असे असे येतात, मस्त येतात, सुंदर बसतात अंगामध्ये. तर एका एकमेकांवरती हे अस्तर ठेवले, व्यवस्थित ठेवायचं आहे. तर हे जे अस्तर आहे ना वरचं ते मी माझ्यापासून लावलेलं आहे आणि येलो कलरचं आहे ते त्यांनी दिलेलं आहे. तर दुसरं ब्लाऊज आहे ना त्याच्यावरती त्यांनी खूप विदाऊट कलरचं दिलं होतं, त्यामुळे मी माझ्यापासून दुसरं अस्तर ठेवलेलं आहे. थोडासा फरक पडतो या दोन्ही अस्तरामध्ये एक दीड इंचाचा. तर त्यांनी हे दिलं होतं, पण हे खूप विदाऊट वाटतं म्हणून मी माझ्यापाशी हे गोल्डन कलरचं होतं म्हणजे बदामी कलरचं ते लावलं आहे, थोडं तरी चांगलं वाटेल म्हणून. तर आता पॅटर्न ब्लाऊज कट करायचं आहे, कोणती कोणती मापं आवश्यक आहेत ते बघूया. सुरुवातीला एक नंबरला आपल्याला ब्लाऊजची साईज बघायची आहे, म्हणजे रुंदी मोजायची आहे. गळ्याच्या टोकापासून ते काखेच्या शिलाईपर्यंत थोडंसं नॉर्मल ब्लाऊज ओढायचं आहे. तर इथं रुंदी आली साडेनऊ इंच चौथ्या भागाची, साडेनऊचे चार पट केलं की किती होतं, अडोतीस, अडोतीसचं ब्लाऊज आहे हे, म्हणजे मापाचं. तर आता या सेटमधून मी अडोतीस साईजचे सर्व भाग मी बाजूला काढते. बाही काढली, त्यानंतर कटोरी, त्यानंतर समोरचा भाग, त्यानंतर पाठीमागलचा भाग. आपली जी साईज आलेली आहे त्याच साईजचा आपल्याला पॅटर्न काढायचा आहे. यामध्ये रुंदी सर्व ॲड केलेला आहे, फक्त ब्लाऊजची उंची कमी जास्त करावी लागेल आपल्याला. तर उंची आहे या पॅटर्नची चौदा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच बरोबर पंधरा. तर आता दोन नंबरला आपण ब्लाऊजची उंची मोजूया पाठीमागलच्या साईडने शोल्डरपासून कमरेच्या भागापर्यंत. ब्लाऊज थोडंसं नॉर्मल ओढायचं आहे आपल्याला. तर इथं आपल्याला उंची मिळाली साडेबारा इंच, साडेबारा प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच बरोबर साडेतेरा. मी साडेतेरा इंचावरती अगोदर इथं पॉईंट देऊन घेते. आता पॅटर्नवरती उंची किती आहे पहा, चौदा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच बरोबर पंधरा, पंधरा इंच आहे आणि आपल्या मापाच्या ब्लाऊजची शिलाई मार्जिनसह आली साडेतेरा. तर इथं दीड इंचाचा फरक आला, किती, दीड इंचाचा. तर मी जिथं पॉईंट ठेव दिलेला आहे तिथून खालच्या साईडने हा पॅटर्न असा ठेवणार आहे. म्हणजे आपण बरोबर उंचीसाठीच पॉईंट दिलेला होता, तर खालच्या साईडने बरोबर दीड इंच कमी झालं. जर तुम्हाला ब्लाऊजची उंची कमी करायची असेल किंवा जास्त करायची असेल तर आपण आपल्या आवडीनुसार करू शकतो. तर इथं या कस्टमरांचा थोडासा प्रॉब्लेम आहे की यांचं शोल्डर उतरतं थोडंसं, त्यामुळे मला आता पॅटर्न होऊन शोल्डर कमी घ्यावं लागेल. आता पॅटर्न अडोतीस साईजचा आहे तर त्याचं शोल्डर आहे साडेपाच इंच, तर यांना सव्वा पाच इंच लागतं. तर मी कशी सव्वा पाच इंच घेते पहा. आता पॅटर्न जो आहे तो थोडासा गळ्याच्या साईडने आतमध्ये घ्यायचा पाव इंच, म्हणजे बरोबर आपल्याला शोल्डर आपलं मिळून जातं सव्वा पाच इंचाचं. हे पहा, पाव इंच बरोबर मी कमी केलं. जर कोणाचा शोल्डर वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर या पद्धतीने आपल्याला शोल्डर कमी करायचं आहे. सव्वा पाच इंच बरोबर आलं तर आहे तसं आता पॅटर्न मी मार्किंग करून घेते. थोडंसं ओझं ठेवायचं आणि मार्किंग करून घ्यायचं. गळा पण आहे तसंच मार्किंग करणार आहे. गळ्याची उंची वगैरे सांगेन तुम्हाला किती घ्यायची आहे. तर मी इथं गळा आत्ताच कट करणार नाही, कारण थोडा आकार द्यायचा आहे नंतर गळ्याला. तर पाठीमागलचा भाग तयार आहे मार्किंग करून. जर तुम्हाला उंची वाढवायची असेल तर पॅटर्न वरच्या साईडने ओढायचा आणि कमी करायचं असेल तर खालच्या साईडने. आणि जर कोणाला शोल्डर कमी करायचं असेल तर गळ्याच्या साईडने थोडंसं आतमध्ये घ्यायचं, काही प्रॉब्लेम येणार नाही. शोल्डर कोणाचा खांदा वगैरे कमी असतो त्यामुळे थोडंसं आपल्याला चेंजेस करावे लागतात, नेहमी नाही, कधीतरीच कोणत्या तरी कस्टमरांचं करावं लागतं. तर इथे समोरचा भाग बसतो. समोर आता पाठीमागलचं शोल्डर कमी केलेलं आहे, तसं समोरचाही शोल्डर आपल्याला कमी करायचं आहे. समोरचा गळा वगैरे कमी जास्त कसं करायचं ते पण मी इथं सांगणार आहे. आहे तसा अगोदर पॅटर्न मार्किंग करून घेते मी.
आता आपल्या ब्लाऊजची उंची जी आहे ती दीड इंच कमी झालेली आहे, पॅटर्नवरती पंधरा आहे. तर आता या समोरच्या भागाची सुद्धा आपल्याला उंची कमी करून घ्यावी लागते आपल्याला. तर उंची कमी करत असताना आपल्याला कधीही खालच्या साईडने उंची कमी करायची आहे पॅटर्न ब्लाऊज कट करत असताना, किंवा वाढवायची असेल तर खालच्या साईडनेच वाढवायची आहे. असं जेवढी आपल्या ब्लाऊजची उंची कमी झाली आहे तेवढंच आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. आता शोल्डर आपल्याला कमी करायचं, तर पहा मी कसं शोल्डर कमी करते. बाहेरच्या बाजूनी पाव इंच आपल्याला शोल्डर कमी करायचंय. बाहेरच्या बाजूनी शोल्डर कमी करायचं आहे म्हणजे मुंढ्याचा जो राऊंड असतो त्या साईडने, आतमधून काही करायचं नाही. जर समजा तुमच्या गळ्याची जर उंची कमी असेल तर ह्या पद्धतीने उंची कमी करून घ्यायचंय. थोडासा गळ्याचा आकार आहे तो वर घ्यायचा आहे. आणि जर तुमच्या गळ्याची जर उंची वाढली तर ते तुम्ही शिवतानाही वाढवू शकतो आणि इथं पण तुम्ही कट करतानाही या पद्धतीने वाढवू शकतो. परंतु आता मला जेवढी आहे तेवढीच घ्यायचं आहे, बरोबर येतं त्यांच्यासाठी. हे मी अगोदर पण या अगोदर पण मी त्यांचे भरपूर ब्लाऊज शिवलेले आहेत पॅटर्नवरूनच. तर आता कटोरी मार्किंग करून घेऊया. कटोरी क्रॉस कपड्यावरती ठेवायची आहे, आहे तशी आता मी मार्किंग करून घेते. तर आता कटोरी पण आपल्याला कमी करावी लागते, खालच्या साईडने आपल्याला कटोरी कमी करून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आपण दीड इंच कमी केलेली आहे, परंतु कटोरीची उंची तेवढी जास्त कमी करायची नाही तर नाही, नाहीतर मग कटोरी आपल्याला खूप कमी होते. तर इथं फक्त एक इंच मी कमी करणार आहे कटोरी. जर दीड इंच वगैरे असं ब्लाऊजमध्ये फरक असेल तर कटोरी आपल्याला फक्त एकच इंच कमी करायची आहे, जास्तीत जास्त एक दीड इंचाचा फरक येतो, त्याच्या पुढे येणार नाही. आणि अर्धा इंच वगैरे असेल तर अर्धा इंचच कमी करायचं, एक इंच ब्लाऊजची उंचीमध्ये फरक असेल तर एकच इंच कटोरी कमी करायचं. परंतु दीड इंच वगैरे असल्यानंतर फरक ब्लाऊजच्या उंचीमध्ये पॅटर्नमध्ये, तर इथं एक इंचच कटोरी कमी करा. आणि गळ्याची उंची, उंची जर कमी केली तर वरच्या साईडने कटोरीचा पण आकार थोडासा वाढवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण कटोरी तयार करून घेतली. आणि वाढवायची जर असेल कटोरी तर खालच्या साईडने वाढवायची, समोरचा पण भाग खालच्या साईडने वाढवायचा. या पद्धतीने कमी जास्त करता येतं आपल्याला. तर आता आपण बाही तयार करून घेऊया. तर इथे थोडंसं अस्तर जास्त आहे हे वरच्या साईडचं आणि खालचं कमी आहे. तर सुरुवातीला आता मी बाहीची उंची चेक करते किती आहे ती. तर इथं बाहीची उंची आहे साडेचार इंच, साडेचार. आता समोरच्या गळ्याचं दाखवते मी, सहा इंच आहे आणि पॅटर्नवरच्या गळ्याची उंची पण सहा इंचच आहे, साडेपाच प्लस एक इंच, म्हणजे आपण कटोरीला राऊंड देतो ना एक इंचावरती गोल शेप उभ्या रेषेवरती, तर बरोबर आहे गळ्याची उंची, मला तिथं काही कमी जास्त वगैरे करायची गरज पडली नाही. तर बाहीची उंची साडेचार प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन पाऊण इंच, अशा पद्धतीने अगोदर आपल्याला पॉईंट द्यायचे आहेत.
आणि मग आता आपण बाही घेऊया आणि बाही बरोबर पॉईंट कशी ठेवूया. ज्या ठिकाणी आपण बाहीच्या उंचीसाठी पॉईंट दिलेला आहे बरोबर बाही ठेवायची आणि आता जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची. तुमच्या जर बाहीची उंची कमी जास्त करायची असेल तर बाही उंची वाढवायची असेल तर पॅटर्न वरच्या साईडने ओढायचा आणि आणखी बाहीची उंची कमी करायची असेल तर पॅटर्न खालच्या साईडने ओढायचा. या पद्धतीने आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. खूप कमी वेळ लागतो या पॅटर्नवरून ब्लाऊज तयार करायला, म्हणजे कट करायला. अगदी पाच मिनिटांमध्ये आपलं ब्लाऊज कट करून तयार होतं. तर आता इथं क्रॉसपट्टी बसते आपली, तर क्रॉसपट्टी आहे तशीच मार्किंग करायचे, क्रॉसपट्टीमध्ये बदल करायचा नाही. या ठिकाणी माझे सर्वच भाग मार्किंग करून तयार आहेत. पहा किती कमी वेळामध्ये आणि कमी मापामध्ये आपले आपलं ब्लाऊज पूर्ण मार्किंग करून तयार आहे. खूप कमी वेळ लागतो. आता इथं सर्व तयार आहेत, तर आता मी कट करून घेते. कट करण्या अगोदर थोडंसं गळ्याचं सांगते मी तुम्हाला. गळ्याची उंची कमी जास्त करायची असेल तर कशी करायची. तर पॅटर्नच्या गळ्याची उंची मोजते मी. तर याची आहे साडेआठ इंच, तर यांनी मला अर्धा इंच वाढवायला सांगितली आहे, आणि म्हणजे नऊ इंच, नऊ इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर साडेनऊ. तर बरोबर आहे पॅटर्नची आणि ब्लाऊजची गळ्याची उंची बरोबर आली. जर तुम्हाला वाढवायची असेल तर खालच्या साईडने वाढवा आणि कमी करायची असेल तर वरच्या साईडने कमी करून घ्या. आता मी हे एक एक करून सर्व भाग कट करून घेते. अगोदर जॉईंट साईडचे सर्व भाग कट करून घ्यायचे आहेत. आता एकाच कस्टमरचे जर असे दोन तीन किंवा चार पाच असे ब्लाऊज असतील तर एकावरती एक असे व्यवस्थित ठेवायचे आणि एकदाच कट करून घ्यायचं. खूप कमी वेळ लागतो असं जरी तुम्ही कट केला तरी. गळे नंतर कट करायचे. कसं आहे, गळे वेगवेगळ्या आकारामध्ये असतात, त्यामुळे गळे नंतर कट करून घ्यायचं जसं त्यांना पाहिजे त्या पद्धतीने. म्हणजे पाठीमागच्या गळ्यांचा आकार वेगवेगळा असतो, कोणाला गोल गळा आवडतो, कोणाला दुसरा आकार मटका गळा, अशा पद्धतीने आपण वेगवेगळे गळे तयार करू शकतो. त्यामुळे गळे नंतर कट करून घ्यायचे, ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे त्यावेळेसच. तर अशा पद्धतीने समोरचे भाग पण मी कट करून घेतले. एकदाच आपण दोन ब्लाऊज कट करत आहोत, त्याच्यापेक्षा जास्तही ब्लाऊज आपल्याला पटकन कट करता येतात. याच पद्धतीने एकमेकांवरती व्यवस्थित ठेवायचे. आता कटोरी कट करून घेऊया. तर इथे आपली कटोरी पण तयार झालेली आहे कट करून. तर डास दिला की आपल्या मापाच्या ब्लाऊजप्रमाणे ही कटोरी तयार होते. जास्त मोठी पण होणार नाही आणि जास्त लहान पण नाही, त्यांचं ब्लाऊज असेल त्याच पद्धतीने होते. आता बाही कट करूया. तर बाही कट करण्या अगोदर आपल्याला हे चारही भाग व्यवस्थित ठेवायचे आहेत एकमेकांवरती. थोडंफार वर खाली असतं खुल्या साईडने, त्यामुळे अगोदर बरोबर करून घ्यायचं आणि नंतरच मग बाही कट करून घ्यायची. अगोदर बाही कट करूया, नंतर क्रॉसपट्टी कट करून घेऊ.
बाही कट केलं की बाही परत फोल्ड करायची आणि बाहीच्या सेंटरवरती एक छोटासा कट द्यायचा. आता राहिली क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी पण मार्किंग करून घेऊया. तर हे ब्लाऊज आहे आपलं अडोतीस साईजचं, अडोतीस साईजचं ब्लाऊज जे आहे ते ऐंशी सेंटीमीटरमध्ये बसलेलं आहे, कारण बाहीची उंची कमी आहे यांच्या, त्यामुळे बसलं. जर तुमच्या बाहीची उंची जास्त असेल तर नाही बसणार, एकदम काटोकाट झालेलं आहे अस्तर. जर याच्यापेक्षा बाहीची उंची जास्त असेल तर तुम्हाला एक मीटर अस्तर लागतं. तर आता हे सर्वच भाग आता आपण एक एक करून ब्लाऊज पीसवरती कट करूया. तर हे ब्लाऊज पीस टाकते मी अगोदर खाली, याच्यावरती आपण कट करूया. ब्लाऊज पीसवरती कट करत असताना थोडंसं एक्स्ट्रा ठेवूनच कट करायचं आहे, काटोकाट कट करायचं नाही. तर जॉईंट साईडने हा पाठीमागलचा भाग ठेवला, गळा ठेवला गळ्याच्या साईडने, खुल्या साईडने बाही आणि हा समोरचा भाग या ठिकाणी बसतो, हा असा समोरचा भाग. त्यानंतर खालच्या साईडने कटोरी. मी सर्व भाग ठेवून दाखवते कोणता कुठं बसतो आणि मी कट करून घेते हे सर्व भाग. आणि इथे क्रॉसपट्टी अशा पद्धतीने हे सर्व भाग आपले बसलेले आहेत. तर मी आता हे कट करून घेते, मी तुम्हाला एक दाखवते कट करून. थोडंसं एक्स्ट्रा ठेवून कट करायचं आहे, एकदम काटोकाट नाही. शिवत असताना थोडंफार कमी जास्त झाल्यानंतर ते जोडता येणार नाही आपल्याला, म्हणून थोडंसं एक्स्ट्रा ठेवून कट केलेलं चांगलं. तर झाला पाठीमागलचा भाग कट करून तयार. तर अशाच पद्धतीने मी सर्व भाग कट करून घेतलेले आहेत. कट केले की असं फोल्ड करून ठेवायचं, म्हणजे आपले भाग व्यवस्थित मिळतात आणि जास्त गोळा वगैरे होणार नाहीत. तर हे एक ब्लाऊज झालं आपलं कट करून. आता हे दुसरं कट करून घेऊया लगेच. खूप फास्टमध्ये कटिंग होतं. पॅटर्न जर घेतलात ना तुम्ही आणि ब्लाऊज पण खूप एवढे परफेक्ट येतात की तुमचे कस्टमर पण वाढतील. एका लेडीजनं जर तुमच्याकडून ब्लाऊज शिवून घेतलं तर ॲटोमॅटिक कस्टमर वाढत जातात. या पॅटर्नवर तुम्ही ब्लाऊज शिवलात आणि त्यांचं जर ब्लाऊज परफेक्ट बसलं, बसणारच, शंभर टक्के बसणार, कारण आत्तापर्यंत साडेतीन हजाराच्या वरती त्यांनी माझे पॅटर्न मागवलेले आहेत आणि सर्वांनी ब्लाऊज शिवून बघितलेले आहेत. आता त्या डबल डबल ऑर्डर करत आहेत. छान आहेत ब्लाऊज पण खूप मस्त बसतात, तुमचे कस्टमर पण वाढतील, तुमचा बिझनेस छान चालेल ब्लाऊजचा. तर हा पण दुसरा ब्लाऊज कट करून तयार झाला. आपल्याकडे ज्यावेळेस रिकामा वेळ असतो ना त्यावेळेस आपण असे एक साथ ब्लाऊज कट करून ठेवू शकतो. आता हे आपण दुसरं ब्लाऊज घेतलं दुसऱ्या कस्टमरांचं, म्हणजे आमच्या शेजारच्याच ताई आहेत त्यांचं आहे. तर यांची साईज मोजते मी अगोदर. तर योगायोग हा ही पण साईज अडोतीसच निघाली. आता ब्लाऊजची उंची मोजूया. तर मी काय अगोदर साईज वगैरे मोजली नव्हती, योगायोग अडोतीसच निघाली. इथं ब्लाऊजची उंची त्यांच्या साडेतेरा इंच आहे, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच, म्हणजे शिलाई मार्जिनसह साडे चौदा इंच. आता फक्त इथं अर्धा इंच आपल्याला कमी करावं लागेल.
पंधरा इंच आहे ना शिलाई मार्जिनसह आपल्या पॅटर्नची उंची, इथं फक्त आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे. पॅटर्न ठेवण्या अगोदर काय करायचं, आपल्याला उंचीसाठी एक पॉईंट द्यायचा. आपल्या ब्लाऊजची किती का उंची असेल ना त्या ठिकाणी एक पॉईंट द्यायचा, साडेतेरा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच बरोबर साडे चौदा, आणि असा पॅटर्न ठेवायचा तिथून खालच्या साईडने, आणि जसा आहे तसा मार्किंग करून घ्यायचा. यांना पण थोडासा शोल्डरचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी थोडंसं बाहेरच्या साईडने ओढलं, पाव इंच कमी केलं शोल्डर. हे करण्याचं, हे व्हिडिओ शूट करण्याचं कारण म्हणजे जर कोणाचे शोल्डर वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर या पद्धतीने तुम्हाला शोल्डर कमी करून घ्यायचे पॅटर्नहून. त्यामुळे हे खास हा खास व्हिडिओ बनवत आहे तुमच्यासाठी. आणि कसं आहे, प्रत्येकाचं शरीर सारखं नाही, कोणाचं वेगळं आहे, कोणाचा खांदा पसर आहे, कोणाचा कमी आहे, त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे थोडेफार चेंजेस करावे लागतील. तर प्रत्येकाची प्रत्येकाला गरज नाही असं शोल्डर कमी करायची, ज्यांचा खांदा कमी आहे ना त्यांच्याचसाठी. तर आता समोरचा भाग आहे तसा मार्किंग करून घेतला. तर या ब्लाऊजमध्ये मी अर्धा इंच उंची कमी करून घेतलेली आहे, कारण पॅटर्नची पंधरा आहे तर आणि कस्टमरच्या ब्लाऊजची उंची साडे चौदा आहे. शिलाई मार्जिनसह सांगते बरं का मी. तर अर्धा इंच कमी करून घेतलं. कटोरी क्रॉस कपड्यावरती ठेवायची आहे, आहे तशी मार्किंग करून घ्यायची. समोरच्या भागाची उंची वाढवायचं असेल तर खालच्या साईडने वाढवून घ्यायचं. कटोरी आहे तशी मार्किंग केली, कटोरीची पण उंची खालच्या साईडने अर्धा इंच कमी करून घेते या पद्धतीने. आणि उंची जर वाढवायची असेल कटोरीची तर तुम्हाला खालच्या साईडने वाढवून घ्यायची आहे. जसं उंची कमी केली तसंच खालच्या साईडने उंची वाढवून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपले तीन भाग तयार झाले मार्किंग करून. तर आता बाही मार्किंग करून घेते. बाहीसाठी पॉईंट देते मी अगोदर, बाहीची उंची चेक करते मापाच्या ब्लाऊजून. आता इथे पाहू शकता मापाच्या ब्लाऊजवरून मापेही आपल्याला खूप कमी घ्यावी लागत आहेत. थोडंसं गळ्याचं सांगते तुम्हाला, गळ्याची जर उंची कमी करायची असेल तर असं वरच्या साईडने मार्किंग करायचं, आणि गळ्याची उंची वाढवायचं असेल तर शिवताना पण वाढवता येते ना, इथं पण वाढवता येते. या पद्धतीने कमी जास्त करता येते गळा पण, पाठीमागच्या पण गळ्याची उंची कमी जास्त करता येते. तर इथं बाही बघूया, बाहीची उंची. तर या बाहीची उंची आहे पाच इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन पाऊण इंच, एकूण पावणे सहा. तर पर थोडीशी बाही तिकडच्या साईडने ठेवते आणि इकडे आपली क्रॉसपट्टी बसेल, त्यामुळे असा डबल पॉईंट दिले अजून मी ठेवली अशी बाही, आणि जशी आहे तशी आता मार्किंग करून घेते. तुमच्या बाहीची उंची वाढली पॅटर्न वरच्या साईडने ओढा, आणखी कमी असेल उंची पॅटर्न खालच्या साईडने ओढा. वर खाली केलं की बाहीची उंची ॲटोमॅटिक कमी जास्त होते. काहीच वेळ लागत नाही या ब्लाऊज पॅटर्नवरून ब्लाऊज कट करायला, खूप कमी वेळात आणि बा आणि ब्लाऊज पण खूप एवढे छान बसतात की मस्त. आत्तापर्यंत भरपूर ताईंनी घेतलेले आहेत, सर्वांनी ब्लाऊज शिवून त्याचे फोटो वगैरे पाठवत असतात रोज मला. खूप छान ब्लाऊज शिवत आहेत सर्वजण. तुम्ही पण नक्की घ्या. ज्यांना हे पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत ना त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे, तुम्हाला सर्व काही डिटेल माहिती मिळून जाईल. तर हे सर्व भाग मार्किंग करून तयार आहेत. गळ्याची उंची कमी करायची असेल तर कटोरीची पण उंची अशी वरच्या साईडने वाढवावी लागेल, कमी करायचं असेल तर कमी करून घ्यावी लागेल. तर आता मार्किंग केलं आहे त्यानुसार मी कट करून घेते. तर इथं या बॅक डिझाईनचा व्हिडिओ बनवायचा आहे, कारण काटापदराच्या साडीवरचं ब्लाऊज आहे, गळ्याची सुंदर अशी डिझाईन बनवायचं आहे. साडीतील ही कपडा घेतलेला आहे. तर आता इथं शोल्डर थोडंसं कमी करून घ्यायचं आहे. बाहेरच्या बाजूने मुंढ्याच्या साईडने पाव इंच शोल्डर मी कमी करून घेतलं आणि कट करून घ्यायचं. गळ्याच्या साईडने काहीच करायची गरज नाही, फक्त बाहेरच्या साईडने जर कधी प्रश्न पडला तर बाहेरच्या साईडने शोल्डर कमी करून घ्या. आता इथून मी असं कट करून घेते. हे जर पॅटर्न ऑर्डर केलात ना तर तुम्ही दिवसातून पाच सात तरी ब्लाऊज काढसाल कस्टमरचे. कट करायला खूप कमी वेळ लागतो. आता हे तीन ब्लाऊज कट केलेला मला मोजून पंधरा मिनिट लागतं कट करायला. आता तुम्हाला मी बोलत बोलत करते ना, त्यामुळे मला थोडासा वेळ लागतो, म्हणजे मापं सांगणं हे करणं, त्यामुळे थोडासा वेळ लागतो मला तुम्हाला बोल बोलत बोलत करण्यामुळे. मी जर असं एकली कट करायला बसले ना, एक ब्लाऊज पाच चार ते पाच मिनिटामध्ये कट करून बाजूला होते. आणि दोन तीन जर ब्लाऊज कट करायचं म्हटलं तर दहा ते पंधरा मिनिटामध्ये ब्लाऊज कट करून तयार होतात. असे ज्यावेळेस मला टाईम रिकामा टाईम असतो ना त्यावेळेस मी, खरं तर मला टाईम नसतोच, पण कधीही असं बसले तर असं एक एकदाच मी चार पाच ब्लाऊज कट करून घेते माझ्या पॅटर्नवरूनच. आणि जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी शिवायला घेत असते. मग कसं आहे, दिवसभर ऑनलाईन क्लास असतात, त्यानंतर पॅटर्नचं काम असतं, पॅटर्न कट करणं, पॅकिंग करणं, पार्सल नेऊन टाकणं, हे सर्व दिवसभर काम चालूच असतात. त्यामुळे जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी असं एकसाथ कट करून ठेवत असते. तर हे काठपदर साडीवरचं ब्लाऊज आहे. तर साडीतील ही कपडा दिलेला आहे त्यांनी डिझाईन तयार करण्यासाठी. तर मी ह्या साडीतील कपडा अगोदर बाजूला काढून घेते. तर डिझाईनचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल. आता एका साईडने नखी आहे, एका साईडने नाही. तर ज्या साईडने नखी आहे ना त्या साईडने आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तर आजकाल असेच ब्लाऊज पीस येत आहेत, एका साईडनेच नखी आहे आणि दुसऱ्या साईडने प्लेन आहे. तर आता दुसऱ्या साईडने प्लेन आहे ना त्या साईडने पाठीमागचा भाग कट करावा लागतो, परंतु इथं डिझाईन जी आहे ती अशीच उभी आहे, त्यामुळे मी काय केलं, बाही कट केलं की तिथंच लगेच खालच्या साईडने पाठीमागचा भाग कट करून घेते. आता डिझाईन कशी आहे याच्यावरती पानं फुलं कशी आहेत काय आहे त्यावरून अवलंबून आपल्याला कट करून घ्यावं लागतं. जर ब्लाऊज पीस प्लेनच असेल तर कुठेही तुम्ही कट केलात तर चालतं. असं काही डिझाईन जर असेल तर त्यांची तोंड वगैरे कुणीकडे येतात, म्हणजे फुलं असतील तर फुलाचे देठ कुणीकडे येतात, म्हणजे तोंड कुणीकडे येतात, हे सर्व बघूनच आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यावं लागतं. तर इथे समोरचा भाग पाठीमागचा भाग कट करून घेतला, इथं कटोरी कट करून घेते.
डिझाईनचाही व्हिडिओ तयार करणार आहे, तोही तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सुंदर डिझाईन तयार करायची आहे. साडीतील कपडा आहे, त्या साडीतील कपड्यापासून. आता राहिली क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी कपड्यावरती कट करत असताना म्हणजे ब्लाऊज पीसवरती कट करत असताना आहे तशी कट करून घ्यायचे. बाकीचे सर्व भाग अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून कट करायचे आहेत सर्व साईडने. क्रॉसपट्टी आहे तेवढीच कट करून घ्यायची अस्तर बरोबर. अशा पद्धतीने मी तीन ब्लाऊज कट केलेले आहेत. आता हे मला फक्त पंधरा मिनिट लागतात कट करायला, पंधरा मिनिटाच्याही कमीच लागतं. तर अशा पद्धतीने त्यांची त्यांची जी कपडे शिल्लक आहेत ना तिथेच त्याच्यावरती ठेवली आणि असं व्यवस्थित ठेवायचं आणि त्याला बांधून ठेवायचं आहे. बांधून ठेवलं की हे याचे भाग इकडे तिकडे जाणार नाही. मी दाखवते कसं बांधून पण ठेवायचं आहे ते. तर आता सेटची प्राईस सांगते. हा जो सेट आहे ना अठ्ठावीस ते अडतीसचा, तर या सेटची प्राईस आहे, आर्ट पेपर आहे हा अडीचशे जी एस एमचा, याची क्वालिटी पण खूप छान आहे. तर हा सेट फक्त साडेसहाशे रुपयाला आहे. सहा साईज मिळणार आहेत आणि सर्व काही वेगवेगळं मिळणार आहे. ब्लाऊज कट करायलाही खूप कमी वेळ लागतो आणि याच्यावर ब्लाऊज पण एवढे परफेक्ट येतात मस्त. तुम्ही नक्की घेऊन पहा आणि तुमच्या वेळेची बचत आहे. खूप फास्टमध्ये ब्लाऊज होतात आणि कस्टमर पण वाढतील. तुम्ही प-, फास्टमध्ये ब्लाऊज शिवा शिवून दिले कस्टमरांना की कस्टमर पण खुश होतात आणि ब्लाऊज पण पटपट येत, म्हणजे शिवून दिले जातात आपल्याकडून. आणि जेवढं आपण जास्त शिवून देऊ पटकन ब्लाऊज तेवढे कस्टमर पण वाढत जातात. अशा पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजची कटिंग करायची आहे. शिलाईचे व्हिडिओ पण आहेत माझे, तर ते पण व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. पॅटर्न कटिंग शिलाई कशी करायची आहे त्याचे पण. तर कट केले असे तुम्ही एकसाथ जर चार पाच जर ब्लाऊज कट केलात असं गुंडाळून याला बांधून ठेवायचे, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला शिवायचं आहे तुम्ही दोन दिवसाला शिवा, चार दिवसाला शिवा, हे असेच आपल्याला मिळतात. कसं आहे, घरात लहान बाळ वगैरे असतात, खेळत खेळत इकडे तिकडे टाकतात आणि जर एखादी भाग जर इकडे तिकडे गेला कस्टमरच्या ब्लाऊजचा तर ते शोधणं नाही सापडला तर मग खूप अवघड गोष्टी असतात त्या. त्यामुळे असं व्यवस्थित बांधून ठेवायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.